नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्या जेव्हा क्लिनिकमध्ये येतात तर त्यांचा एक छोटा प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, सगळ्यात चांगलं सेक्स टॉनिक कोणतं आणि कोणतं मी सेक्स टॉनिक माझ्या चांगल्या लैंगिक आयुष्यासाठी वापरलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, हा त्यांचा एक प्रश्न असतो. आणि त्याच विषयी आज मी बोलणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा केव्हा माझे पेशंट किंवा माझे फ्रेंड्स जेव्हा मला विचारतात की सगळ्यात चांगलं सेक्स टॉनिक कोणतं आहे, तर मी त्यांना एकच उत्तर देतो की तुमच्या पार्टनरमधला आणि तुमच्यामधला जो संवाद आहे आणि कामक्रीडा करण्याच्या अगोदरचं जे फोरप्ले आहे, हे तुम्ही जितकं चांगलं उत्तमरित्या करसाल तितकं तुम्हाला चांगलं इरेक्शन भेटणार, तितकं चांगलं तुम्हाला ऑर्गॅझम मिळणार, दोघांना मिळणार आणि तितकी चांगली तुमची कामक्रीडा होणार आणि त्याच्यातून सॅटिस्फॅक्शन पण मिळणार आणि चांगलं तुम्हाला आनंदी पण, म्हणजे तुमच्या हॅपी हार्मोन्स पण सिक्रेट होऊन तुम्हाला हॅपी फील पण होणार. तर नेहमी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी गोळ्या औषधीपेक्षा मी काउन्सिलिंगला जास्त महत्त्व देतो, कारण की बरेच आमचे सेक्च्युअल प्रॉब्लेम जे असतात हे आमच्या काउन्सिलिंगद्वारा सॉल्व्ह होऊ शकतात, हे मी 40 वर्षाच्या अनुभवातून निरीक्षण केलेलं आहे. कामक्रीडा करण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया असते त्याला आपण फोरप्ले म्हणतो. जसं की तुम्ही दोघेही नेकेड झालेला आहेत, बेडरूममध्ये ॲटमॉस्फिअर चांगलं सुगंधित करून ठेवलेलं आहे, दोघेही एक दुसऱ्यामध्ये इन्व्हेलोप व्हा, एक दुसऱ्यामध्ये तुम्ही मिक्स व्हा, दोघांनी ॲक्टिव्ह राहा. जितकं तुम्ही बॉडीचा टच फील करसाल, जितकं तुम्ही एक दुसऱ्याला स्टिम्युलेशन करणार, आपल्या बोटामध्ये खूप चांगली ताकद आहे, जितकं तुम्ही त्यांना स्टिम्युलेट करणार तितकं त्यांचं अराउजल वाढणार, तितके त्यांच्यामधले ऑक्सिटोसिन वाढणार, नायट्रिक ऑक्साईड वाढणार आणि हार्मोन्स वाढून तुम्हाला एकदम चांगल्यात चांगलं इरेक्शन मिळणार आणि त्यामुळे तुमची कामक्रीडा एकदम चांगल्यात चांगल्या प्रकारे घडू शकते. तर मित्रांनो, जितकं चांगला फोरप्ले करणार, तुम्ही डायरेक्ट एक काम करा की डायरेक्ट सेक्च्युअल ॲक्टला सुरुवात जर तुम्ही केली तर डेफिनेटली तुमचे जे पार्टनर तयार नसेल आणि तरी तुम्ही सेक्स ॲक्ट करत असाल तर या कामक्रीडेमधून तिला जो आनंद घ्यायचा होता तो तिला मिळणार नाही, कारण डायरेक्ट अटॅक हे कोणालाच पसंत नसतं. हळूहळू तुम्हाला पुढे पुढे जावं लागतं आणि पुढे जाऊन तिचं पण इन्व्हॉल्वमेंट करून घ्यावं लागतं. हे जर सगळ्यांनी लक्षात ठेवलं तर मला वाटतं प्रत्येक रात्र तुमची ही सुहाग रात्र पण होऊ शकते. पण बहुतांश जे माझ्याकडे रुग्ण येतात यांची जे एक म्हणजे टेंडन्सी असते ती डायरेक्ट अटॅक करायची असते की आपलं टाईट झालं, मेसेजने आता तयार व्हायला पाहिजे आणि फटकन इन्सर्ट करायचं, एक 10-20 स्ट्रोक मारायचे आणि इजॅक्युलेशन करून टाकायचं आणि स्वतःचं सॅटिस्फॅक्शन करून घ्यायचं. याला काम क्रीडा म्हणत नाही, याला आपण एन्जॉयमेंट पण म्हणत नाही. हे एक काम झालं. आपले म्हणजे ॲनिमल्स करतात, ॲनिमल फक्त एक काम करतात, त्यांना काही फोर प्लेची कला देवाने दिलेली आहे. ही फोर प्लेची कला जी आहे आपल्या मनुष्य प्राण्यांनाच दिलेली आहे. तर का नाही ह्या कलेचा आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे आणि चांगले चांगले काम क्रीडा एन्जॉय करून दोघांनी जर सॅटिस्फॅक्शन जर करायचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुमचं जे काम जीवन आहे ते खूप सुंदर आणि स्थिर आणि मजबूत बनेल, यात मला काही शंका वाटत नाही. धन्यवाद मित्रांनो. काही जर तुम्हाला याच्यामध्ये शंका असतील तर मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण की हे नॉलेज कुठं ना कुठं आपल्या समाजामध्ये चांगलं पसरलं पाहिजे आणि त्याच्यातून काही ना काही लोकांचा जे काही समज गैरसमज आहेत ते दूर झाले पाहिजे. हाच माझा याच्या मागचा उद्देश असतो. धन्यवाद मित्रांनो.